तर हाय गाईज, मी Vrushali, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर मला आलं होतं पार्सल, म्हणजे मी वाट बघत होते या पार्सलची. मी ऑर्डर केलं होतं, काय ऑर्डर केलं आहे तुम्हाला कळेलच. तर मी त्याचं अनबॉक्सिंग तुमच्याशी शेअर केलेलं आहे. अनबॉक्सिंग करताना मला म्हणजे त्याचं पॅ पॅकेजिंग इतकं छान त्यांनी दिलं होतं ना, पण मला भीती होती कारण तो बॉक्स आहे ना एका साईडने थोडासा मोडल्यासारखा झाला होता. मला भीती होती की काय पार्सल डॅमेज वगैरे येतं का काय, पण तसं काय झालं नाही. आणि खूप छान पॅकेजिंग त्यांनी दिली होती. आणि हे मी मीशोवरून मागवलं आहे. हे काय अजूनपर्यंत तुम्हाला कळलं नसेल. आणि त्याच्यात माझ्या मुलीलाही खेळण्यासाठी पाहिजे होतं, ती बराच वेळ त्याच्याशीच खेळत होती. त्याच्यामध्ये मी तिला साईडला करत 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 होते. त्याच्यामध्ये हे मला कुपन पण सापडलं आहे फाईव्ह स्टारचं. त्याचा स्क्रीनशॉट टाकून व्हॉट्सअपला टाकायचं. पण आत्तापर्यंत तरी काय मला याच्यात मिळालं नाही. दोनदा मी स्क्रीनशॉट टाकले, पण काय त्याच्यात कॅशबॅकची ऑफर होती, ती काय भेटलेली नाही आहे. पण असो, हे पॅ जे आलेलं पार्सल आहे ते जॉईन करायचं होतं. त्याचे वेगवेगळे पार्ट्स होते, ते जॉईन करायचं होतं. हे खूप फायद्याचं आहे. म्हणजे हे मी मागवल्यानंतर माझा बराचसा पसारा घरातला कवर झालेला आहे. म्हणजे आपल्याला जे छोटे मोठे वस्तू असतात, सुई धाग्यापासून मुलांची औषधं, चार्जर, रिमोट, अजून बरंच काही असं छोटं छोटं सामान जे आपण घरच्यावर ठेवतो ना, त्याच्यानी थोडंसं असं एक आवरल्यासारखं घर वाटत नाही, थोडं थोडं पसारा दिसतं. त्यामुळे मग हे माझ्या डोक्यात होतं की मी काहीतरी असं मागवावं जे ज्याच्यात पसारा बसेल. मग मी इथे एक वेगवेगळे पार्ट जे होते ते जॉईन केले.
मी खूप एक्सायटेड
जॉईन केल्यानंतर होते की हे झाल्यानंतर कसं दिसेल आणि काय काय म्हणजे किती मोठी लेंथ आहे, किती काय आहे. पण ते पूर्ण झाल्यावर मला ते इतकं छान वाटलं ना. आणि त्यात पसारा एकदम इझिली गेला. म्हणजे माझ्या बाळाचे औषधं, पावडर आणि मोबाईलचे चार्जर, रिमोट, अजून सुईधागा, परत मुल मुलीचे हेअर बेल्ट्स वगैरे आणि बरंच काही इथे तिथे लाईट बिल वगैरे पडलेलं असायचं. आणि भरपूर काही अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या मी या ड्रॉवरमध्ये कवर केल्या. खूप छान असं आलेले आहेत हे ड्रॉवर आणि याची पॅकेजिंग पण खूप छान आहे, मटेरियल क्वालिटी पण खूप छान आहे. मला तो खूप आवडले. कोणाला आवडलं असेल तर बघा, घ्या. हे मी मीशोवरून मागवलेलं आहे, खूप सुंदर आलेलं आहे.